अल्पवयातच झालं लग्न म्हणा माझं. अठरा वर्षाची पूर्ण झाली नव्हती मी, कारण की ज्यावेळेस माझं ज्यावेळेस मी बावीस वर्षाची होती त्यावेळेस मला <laughs> तीन मुलं झाले होते. आणि सर्वांना प्रश्न असते की हा यूट्यूब फॅमिली बोला कशा मजेत आहात ना? हां, झालं की नाही जेवण खावण सगळ्याचं? काय करून राहिले? हे पा तुमचे दाजी आताच आले, म्हणजे अर्धा घंटा झाले आले ॲटो घेऊन. जेवण खाण केलं, आराम चालू आहे आता. चार्जिंग लावून दिला ॲटो. रात्री म्हणजे कसं बारा एक वाजता घरी झोपायला त्याची झोप नाही होत काय नाही, कारण की ॲटो चार्जिंग लावा लागते, लाईन डिम राहते, त्यामुळे मग ॲटो नेहमी नेहमी ते मोटर बंद पडते, काय म्हणतात चार्जर बंद पडत असते, त्यासाठी मग त्याची काही झोप नाही होत काही नाही. मग आता ॲटो लावून दिला त्यांनी चार्जिंगले, म्हणजे मग आता थोडा वेळ आराम करतात, झोप घेतात थोडीशी, डोळे दुखतात त्याचे, मग त्यासाठी मग थोडा वेळ दुपारच्या वेळेस झोपत असतात. आता चार्जिंग झाला ॲटो की चालले मग डबल रात्री नऊ साडेनऊ वाजे लोक डबल ड्युटी चालते. तर बघा आजचा व्लॉग बनवण्याचं कारण थोडं विशेष आहे म्हणा. कारण असं आहे की माझ्या लाईव्ह मध्ये येणारे माझे सर्व भाऊ बहिणी मला नेहमी नेहमी म्हणजे नेहमी काय हो रोजच मला एकच प्रश्न करत असतात. डेली मला एक प्रश्न असते आणि माझ्या लाईव्ह होईपर्यंत खूप वेळा मला तो प्रश्न येत असते, खूप वेळा मला विचारतात. तर म्हटलं चला बुवा आज त्याच प्रश्नाचं उत्तर देऊ आपण या सर्व यूट्यूब फॅमिलीचं. आणि सगळेजण एकच प्रश्न करत असतात की ताई तुमचं शिक्षण किती झालं, ताई तुमचं शिक्षण किती झालं, तुमचं लग्न कधी झालं आणि तुमचं लग्न कसं काय झालं, तुमची मुलं किती आहेत, तुम्हाला किती मुलं आहेत, तुमचं शिक्षण कसं झालं, किती झालं, कितीपर्यंत झालं. तर मी म्हटलं ठीक आहे, म्हटलं त्याच्यावर मी एक ब्लॉग बनवणार. माझ्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माझ्याबद्दलची नेहमी विचारतात की ताई तुमच्याबद्दलची माहिती सांगा, तुम्ही व्हिडिओ छान बनवता, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, आम्हाला आवडतात, आम्ही आवडीनं बघतो तुमचे व्हिडिओ, पण तुमच्याबद्दलची आम्हाला माहिती नाही, तुमच्याबद्दल तुमच्याबद्दलची पण थोडक्यात आम्हाला माहिती सांगा. पण आता मी लाईव्हमध्ये असते, सर्वांचे कमेंट वाचते, सर्वांच्या कमेंटचा रिप्लाय देते, पण त्याच्यामध्ये एवढं माझ्याबद्दलची मी सविस्तर माहिती काही सांगू शकत नाही. कमेंटमध्ये खूप सारे असतात, खूप सारे प्रश्न असतात, तर मी त्यामध्ये काही माझ्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देऊ शकत नाही लाईव्हमध्ये. तर त्याबद्दलच म्हटलं चला म्हटलं आज म्हटलं आपल्याबद्दलचं थोडंसं ब्लॉग बनवू आणि आपल्याबद्दलची थोडीशी माहिती आपल्या यूट्यूब फॅमिलीला देऊ. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की माझं शिक्षण किती झालं. तर तर बघा यूट्यूब फॅमिली तर बघा यूट्यूब फॅमिली माझं शिक्षण माझं शिक्षण झालं दहावी आणि दहावीपर्यंत झालं माझं शिक्षण, जास्त नाही झालं काही नाही. शिकण्याची इच्छा होती म्हणा, पण शिकायला काही मिळालं नाही. आणि माझी दहावी झाली आणि दहावी झाल्याबरोबरच माझं लग्न पण झालं होतं. वयाच्या म्हणजे सोळा वर्ष पूर्ण झाली होती आणि सोळा वर्ष झाल्यानंतरच माझं लग्न झालं. अशा प्रकारे माझं शिक्षण झालं दहावीपर्यंत, लग्न झालं सोळाव्या वर्षी, सोळा वर्ष पूर्ण झाली आणि लग्न झालं, म्हणजे सोळा वर्षच झाले ना, सोळा वर्ष पूर्ण झाल्यानंतरच लग्न झालं. तर म्हणजे अल्पवयातच झालं लग्न म्हणा माझं. अठरा वर्षाची पूर्ण झाली नव्हती मी, कारण की ज्यावेळेस माझं ज्यावेळेस मी बावीस वर्षाची होती त्यावेळेस मला <laughs> तीन मुलं झाले होते. आणि सर्वांना प्रश्न असते की ताई तुम्हाला मुलं किती आहेत, तर मला मुलं आहेत तीन. तीन मुलं आहेत, मला मुलगी नाही आहे, तिन्ही पण मुलंच आहेत. तर असं आहे मित्रांनो, माझं माझं वयाच्या सोळाव्या वर्षी लग्न झालं होतं आणि बावीस वर्षाची होईपर्यंत माझे तीन मुलं झाले होते. त्याच्यानंतर माझं शिक्षण पण दहावीच झालेलं आहे. एवढी माहिती मी तुम्हाला सांगितली. आणि आता आमचं लग्न कसं झालं होतं, लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे, कारण की वयाच्या सोळाव्या वर्षी जर लग्न झालं तर माझं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे तुमच्या दाजीचं आणि माझं, तर याच्याबद्दलची पण तुम्हाला माहिती सांगणार मी. आणि शिक्षण का बरं कमी झालं, एवढं शिक्षण का बरं झालं, पुढचं शिक्षण का बरं घेऊ नाही शकली मी, काय अडथळा आला शिक्षणामध्ये, काय झालं काय नाही, या सर्व गोष्टीची मी तुम्हाला माहिती देणार स्टेप बाय स्टेप. आणि आमचं लग्न कसं झालं काय झालं याबद्दलची पण सगळी माहिती देणार. त्याबरोबरच आतापर्यंतचा माझा जीवन प्रवास कसा झाला काय झाला हे मला माझे यूट्यूब फॅमिली विचारत असतात, याच्यावर मला प्रश्न नेहमी करत असतात, तुमच्याबद्दलची माहिती द्या. तर आज मी थोडक्यात तुम्हाला माहिती दिली. तर माझ्याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढच्या माहितीसाठी आणखी प्रश्न करत राहा आणि ब्लॉग नक्की बघत राहा. त्याचबरोबर माझे व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. आणि कंटिन्यू ब्लॉग पाहत राहा. पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार की माझं लव्ह मॅरेज आहे, अरेंज मॅरेज आहे, कसं काय झालं लग्न, काय झालं काय. तर चला तर बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. हां.